सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक आठवामध्ये आपण आजपर्यंत 7 समासांचा अभ्यास केलेला आहे. आज आपण आठवा समास, त्याचं नाव आहे आत्मलक्षण, याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. समासाचं नाव आहे आत्मलक्षण, म्हणजे आत्मदर्शन. शब्दही कठीण आहे थोडासा आणि विषय पण थोडा लगेच समजायला अवघड आहे, पण समर्थ सांगतात वेळोवेळी त्याप्रमाणे आपण जर लक्ष देऊन ऐकलं तर आपल्याला सहज समजू शकतो. मनुष्य जीवनामध्ये सर्व संतांनी एकच गोष्ट करायला सांगितलेली आहे आणि ती म्हणजे संगती ही अतिशय महत्त्वाची असल्याकारणाने आपण प्रत्येकाने सत्संगती केली पाहिजे, संत समागम केला पाहिजे. कारण संत महात्म्यांच्या सान्निध्यामध्ये त्यांची संगती केल्याने आपल्याला अनेक गोष्टी उमगतात. त्यापैकी ज्या गोष्टी परमार्थाला अत्यावश्यक आणि पायाभूत असतात त्या गोष्टी साधकाने निवडून काढायच्या असतात. संत महात्म्यांच्या संगतीत आपल्याला कळतं की स्वानंदघन आत्मा, स्वानंदघन म्हणजे पूर्णपणे आनंदाने भरलेला आत्म्याचं विशेषण आहे. स्व आनंदघन असे शब्द आहे. पूर्णपणे आनंद भरलेला जो आत्मा आहे, स्वानंदघन आत्मा, तो मीच आहे, परब्रह्मसुद्धा मीच आहे. हे संतांचे वचन अगदी आपण दृढपणे ध्यानात ठेवावे, आपल्या अंतःकरणात बिंबवावे. आपण सर्वजण मूळ परमात्मा स्वरूप आहोत हे गूढ रहस्य संत संगतीत राहिल्यानंतरच आपल्याला समजते.
जोपर्यंत आपण संतांचा सहवास करत नाही, त्यांचा उपदेश ऐकत नाही, तोपर्यंत आपण प्रत्येकजण देहबुद्धीला चिकटलेली असतो. म्हणजे मी देह आहे, मी शरीर आहे, याच्या पलीकडे आपण जात नाही. पण संतांच्या सहवासात गेला तर कळतं की आपण मूळ परमात्मा स्वरूपच आहोत. आणि परमात्मा कसा आहे? परमात्मा शाश्वत आहे, निराकार आहे, अनंत आहे, अपार आहे आणि सर्व व्यापक सुद्धा आहे. तो अनेकांमध्ये एकरूपाने भरलेला आहे. प्रत्येकामध्ये आहे, अनेकामध्ये आहे, पण त्याचं वैशिष्ट्य असं की तो अनेकांमध्ये एकरूपाने भरलेला आहे. त्या परमात्मा स्वरूपाचे ज्ञान करून घेणे आणि मी तोच आहे असा प्रत्यक्ष अनुभव घेणे हा परमार्थाचा प्राण आहे. आपण सर्वजण परमार्थ करतो, भक्ती करतो, पण परमार्थ म्हणजे काय, काय साध्य करायचं आपल्याला, ते सर्व संतांच्या संगतीत राहिल्यानंतरच कळतं. आपल्याला रोज संत संगती लाभते आहे. कमीत कमी अर्धा तास तरी का होईना आपण समर्थांच्या सहवासात आहोत. त्यामुळे समर्थ सांगतात की परमार्थाचा प्राण काय आहे, की परमात्मा स्वरूपाचे ज्ञान करून घेणे आणि मी तोच आहे, म्हणजे मी परमात्माच आहे, मी परमात्मा स्वरूप आहे असा प्रत्यक्ष अनुभव घेणे हा परमार्थाचा प्राण आहे. आता सांगितलं तसं मुळात आपण सर्व परमात्मा स्वरूपच आहोत, पण आपल्याला त्याचा विसर पडला. आज आपण सर्वजण देहरूपच झालो आहोत, देहबुद्धीवरच आहोत. याचा परिणाम आपल्यामध्ये एक खरा आणि एक खोटा, म्हणजे एक खरा मी आणि एक खोटा मी असे दोन आपल्यामध्ये वावरतात. दोन मी, खरा आणि खोटा असे दोन मी आपल्यामध्ये वावरतात. यापैकी देहबुद्धीने पोसलेला खोटा मी सर्वस्वी नाहीसा झाल्याशिवाय आत्मबुद्धीचा खरा मी आपल्या पूर्ण ऐश्वर्याने प्रगट होत नाही. काय सांगतात समर्थ? देहबुद्धीने पोसलेला खोटा मी, खोटा कोणा म्हणायचं? जो देहबुद्धीने वाढवलेला आहे, देहबुद्धीने पोसलेला आहे, म्हणजे मी देह आहे या भूमिकेवर जो आरूढ आहे, असा जो देहबुद्धीने पोसलेला मी आहे, खोटा मी, त्याचा सर्वस्व नाश झाल्याशिवाय आत्मबुद्धीचा खरा मी आपल्या पूर्ण ऐश्वर्याने प्रगट होत नाही. खोटा मी नाहीसा करण्याआधी काय करायला पाहिजे? खोटा मी आपल्याला नाहीसा करायचा, नष्ट करायचा आहे. काय करायचं? समर्थ सांगतात, खोटा मी भगवंताच्या चरणी वाहणे हाच सर्वोत्तम उपाय आणि यालाच नवविधा भक्तीमधली शेवटची भक्ती आत्मनिवेदन भक्ती असे म्हणतात. आत्मनिवेदनाने खोटा मी मरून खरा मी प्रगट होतो. खरा मी प्रगट झाल्यावर परमात्म स्वरूपाचे ज्ञान होण्यास जराही विलंब लागत नाही. देवाला पाहायला जाणारा साधक, भगवंताला पाहायला जाणारा साधक अशा रीतीने स्वतः देवरूपच होतो. माऊलींचा सुद्धा हाच अनुभव आहे. ते म्हणतात, देव पाहावयासी गेलो तेथे देवच होऊनी ठेलो. देव पाहावयासी गेलो तेथे देवच होऊनी ठेलो. आता मी वेगळा राहिलोच नाही, मी देवच झालो. आणि मग देवापासून त्याला म्हणजे साधकाला निराळे वेगळे करू म्हटले तरी करता येत नाही. स्वानंदघन आत्मा तो मीच आहे हे संत वचन आपल्या मनात पूर्णपणे ठसवून घ्यावे. ते कधी विसरू नये. सतत साधना करीत राहावे. ते विसरून याचे काय केलं पाहिजे? सतत साधना करीत राहावे. शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती तिन्ही एकच कशा आहेत हे स्वतःच्या अनुभवाने ओळखावे. अखेर आत्मज्ञानाच्या सामर्थ्याने देहामध्ये राहूनही विदेहीपणाची अवस्था भोगावी. सर्व संतांनी अशी विदेहीपणाची अवस्था आपल्या जीवनात कायम भोगलेली आहे, कारण त्यांना आत्मज्ञान झालेलं होतं. आत्मज्ञानाच्या सामर्थ्याने देहामध्ये राहून देखील ते विदेहीपणाची अवस्था भोगत होते. देहाच्या सर्व क्रिया करायचे पण देहावर नसायचे. त्याला म्हणतात विदेहीपणाची अवस्था. आणि मग अशा वेळेला आपण व्यवहार करताना काय करतो, कोणते करतो हे पण कळत नव्हतं. एक अभंग देखील आहे महाराजांचा, काय खातो आम्ही कासया सांगाती, कारण का ती त्यांची अवस्था झाली आहे. देहीचं विदेही भोगू दशा अशी त्यांची अवस्था झालेली होती. आत्मदर्शन घडले असता आपण जे हरवले आहे ते आपल्याला परत मिळते. आपण काय हरवलेले आहे? आपण स्वतःला हरवलेलो आहोत. खरा मी हरवलेलो आहोत. मग ज्या वेळेला आपल्याला आत्मदर्शन घडते त्यावेळेला आपण जे हरवले आहे ते आपल्याला परत मिळते. ती वस्तू आपल्याजवळ आहे. आत्मवस्तू, ब्रह्मवस्तू आपल्या जवळच आहे, पण ती हरवलेली असल्याकारणाने सापडत नाही. मग ती सापडते संतांच्या संगतीमध्ये.
आत्मज्ञानाने दृश्य सगळे नाहीसे होते. एकदा का आपल्याला आत्मज्ञान झालं की दृश्याचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. ध्यानधारणा विराम पावते, कल्पनेचा प्रवाह बंद पडतो आणि देहबुद्धी नाहीशी होते. मागच्या समासात समर्थांनी तूच तो परमात्म स्वरूप आहेस असे आपल्याला सांगितले होते आणि म्हणून आता त्या परमात्म्याचे लक्षण स्वामीजी सांगतात. ते म्हणतात, परमात्म स्वरूपाला जन्म नाही, जन्म नाही म्हणून मृत्यूसुद्धा नाही. परमात्मा स्वरूपाला कोठेही येणे नाही की कोठेही जाणे नाही, त्याला बंधन नाही आणि बंधन नसल्या कारणाने मोक्षसुद्धा नाही. मग परमात्मा आहे कसा? आपण ऐकतो नेहमी, आत्ता देखील आपण ऐकलं, परमात्मा निर्गुण व निराकार आहे, अनंत व अपार आहे. तो नित्य निरंतर अगदी जसाच्या तसाच आहे. म्हणजे कसा? निर्गुण, निराकार, अनंत, अपार. त्याचे परमात्म्याचे तर्काने आकलन होऊ शकत नाही असे वेद आणि श्रुतीसुद्धा सांगतात. परंतु जरी त्यांनी असं सांगितलेलं असलं वेदाने श्रुतीने, तरी देखील परमात्मा भक्तीने प्राप्त होतो. परमात्म्याला भक्तीच्या माध्यमातून हस्तगत करता येतं, यात जरासुद्धा संशय नाही. भक्ती केल्याने काय होतं? भक्तीने परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार होतो. त्यातल्या त्यात 9 भक्तींपैकी आत्मनिवेदन भक्तीमुळे हमखास आपल्याला आत्मज्ञान प्राप्त होते. परमात्म्याला शरण जाऊन त्याच्याशी अनन्य होणे हे आत्मनिवेदनाचे मर्म आहे. आपल्या देखील आत्मनिवेदन भक्ती सहज साध्य होईल. आपण त्याआधी काय करायचं? परमात्म्याला शरण जाऊन त्याच्याशीच अनन्य व्हायचं. अनन्यचा पण आपण अर्थ ऐकला असेल, न अन्य इति अनन्य, दुसरा कोणी नाही, एक परमात्माच आहे, म्हणून त्याला शरण जायचं. हे आत्मनिवेदनाचे मर्म आहे. भक्त देवाशी अनन्य झाला की तो देवस्वरूपच बनतो. आत्मनिवेदन भक्तीमध्ये सर्व भक्तींचे रहस्य साठवलेले आहे. अन्य ज्या 8 भक्ती आहेत, श्रवणपासून पुढे शेवटी आत्मनिवेदन भक्ती येते, त्या 8 भक्तीचं सर्व सार या 9व्या भक्तीमध्ये आहे. आपण एका दशकामध्ये या सर्व भक्तींचा समर्थांच्या मुखातून अभ्यास केलेला होता.
तेव्हा आत्मनिवेदन भक्तीमध्ये सर्व भक्तींचे रहस्य साठवलेले आहे. आत्मनिवेदन हा स्वतः प्रत्येकाने अनुभवण्याचा विषय आहे. आपण स्वतःला देवाला अर्पण करावे. ही आत्मनिवेदन भक्ती काय, आपण थोडक्यात ऐकूया. समर्थ सांगतात, आपण स्वतःला देवाला अर्पण करावे. हा जो आपला मी देवाला अर्पण करण्याचा अनुभव, त्याला म्हणतात आत्मनिवेदन. शब्द कठीण वाटला तरी पण त्याचा अर्थ सोपा आहे. आपला जो मी आहे, अहम आहे, तो देवाला अर्पण करण्याचा अनुभव, त्याचं नाव आत्मनिवेदन. आत्मनिवेदन म्हणजे देवाच्या चरणी आत्मसमर्पण करणे होय. काही लोक देवाची महापूजा करतात. महापूजा आटोपल्यानंतर पूजा करणारा आपले शिर मस्तक देवाला वाहून टाकतो. ही आत्मनिवेदनाची भक्ती देवाच्या अतिशय निकट जवळ असलेली भक्ती आहे. देवाच्या चरणी आपले स्वतःचे संपूर्ण समर्पण करणारे भक्त फारच थोडे असतात, थोडे आढळतात. आत्ता आपण ऐकलं असं, महापूजा किंवा पूजा आटोपल्यानंतर पूजा करणारा जो आहे तो आपले शिर मस्तक देवाला वाहून टाकतो. अशा प्रकारचे भक्त, संपूर्ण समर्पण करणारे भक्त फारच थोडे आढळतात. अशा भक्तांना भगवान परमात्मा ताबडतोब मुक्ती देतो. आता प्रश्न असा आहे की आत्मनिवेदन किंवा संपूर्ण समर्पण म्हणजे तरी काय? आम्ही ठरवलं की आम्हाला भगवंताला संपूर्ण समर्पण करायचं आहे, पण नेमकं काय करायचं? देवाच्या चरणी स्वतःचे समर्पण करावे ठीक आहे, परंतु आपणच स्वतःला समर्पण कसे करावे? कोठेतरी जाऊन पडावे किंवा देवापुढे आपले मस्तक तोडावे हे काही कळतच नाही. नक्की काय आत्मसमर्पण, स्वतःला समर्पण म्हणजे नक्की काय? याचे उत्तर श्रोत्याचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर देतात. ते ऐकण्याआधी आपण आपल्या मनाला एकाग्र करावे. समर्थ सांगतात, प्रथम मी कोण आहे याचा शोध घेणे. नीट ऐकूया आपण. स्वतःला समर्पण करायचं, आत्मसमर्पण करायचं, याचा अर्थ काय?
प्रथम मी कोण आहे याचा शोध घेणे हे आत्मनिवेदनाचे लक्षण आहे. मी कोण आहे याचा शोध लागल्यानंतर निर्गुण परमात्मा कसा आहे ते ओळखावे, ते जाणावे. देव कसा आहे, भक्त कसा आहे, दोघांचा संबंध कसा आहे याचा शोध करीत गेले की आपोआप आत्मनिवेदन घडते. देव कसा आहे ते शोधायचं, भक्त कसा आहे ते शोधायचं आणि मग दोघांचा संबंध काय याचा शोध घेत गेलो की आपल्याला आपोआप आत्मनिवेदन घडते. देव शाश्वत आहे आणि आपण अशाश्वत आहोत हे भक्त समजतो, हे भक्ताला माहीत असते. देवाची ओळखण करायला गेले, देवाची ओळखण करायला गेले असता भक्त देवाशी एकरूप होतो. मग देव आणि भक्त यांच्यात वेगळेपणा उरतच नाही. भगवंतापासून विभक्त नाही म्हणून त्याला भक्त म्हणतात. भक्ताची व्याख्या काय? जो भगवंतापासून कधीच विभक्त म्हणजे वेगळा होत नाही त्याला म्हणायचं भक्त. ही शब्दावरून केलेली व्याख्या आहे, अतिशय सोपी व्याख्या आहे. त्याला बंधनच नाही, भक्ताला बंधन नाही, कारण तो मुक्त आहे, तो बद्ध नाही, तो मुक्त आहे. समर्थ सांगतात, हे सर्व मी शास्त्राच्या आधाराने बोलत आहे, म्हणून ते अयोग्य असणारच नाही, ते योग्यच असणार. देव आणि भक्त या दोघांचे मूळ स्वरूप पाहायला गेले की दोघांमधील भेदच नाहीसा होतो आणि या सगळ्या दृश्यापासून परमात्मा तेवढा शिल्लक उरतो. सगळ्या दृश्यापासून म्हणजे या दृश्य विश्वापासून, दृश्य जगतापासून, दृश्य वस्तूपासून परमात्मा तेवढा शिल्लक उरतो. त्या परमात्मा स्वरूपाशी समरस झाल्यावर द्वैताला किंवा मी तूपणाला, मी आणि तूपणा, मी भक्त तू देव वगैरे जे आहे अशा भावनेला, द्वैताला वावच राहत नाही. परमात्म्याशी समरस झाल्यानंतर द्वैताला वावच राहत नाही. आत्मनिवेदनाने स्वतःचे संपूर्ण आत्मसमर्पण झाले की अभेद भक्तीची अवस्था प्राप्त होते.
त्या अवस्थेला सायुज्य मुक्ती म्हणतात. मोक्षाचे आपण जे 4 प्रकार आहेत त्याचाही अभ्यास केलेला आहे. चौथी मुक्ती जी आहे सायुज्य मुक्ती, चौथा मोक्ष, ती आपल्याला प्राप्त होते. जो मनुष्य संतांना किंवा सद्गुरूंना शरण जातो व ज्याच्या अंतःकरणात सद्गुरूंचे अद्वैताचे वचन ठसते, ज्याच्या बुद्धीमध्ये मी आत्मस्वरूपच आहे असा प्रकाश पडतो, तो भगवत स्वरूपच होतो. आणि मग त्याला मीपणाने वेगळा करावा म्हटले तरी तो वेगळा होणार नाही आणि होतही नाही. एखादी नदी, समर्थ उदाहरण देतात, एखादी नदी सागराला जाऊन मिळाल्यानंतर तिला वेगळे काढता येत नाही किंवा परिसाचा स्पर्श झाल्यानंतर ते कधीही काळे पडत नाही. लोखंड जे आहे परिसाचा स्पर्श झाल्यानंतर कधीही काळे पडत नाही. त्याचप्रमाणे जो भगवंताशी समरस झाला तो मीपणाने वेगळा राहूच शकत नाही. भक्त देवच झाल्यावर तो देवापासून विभक्त असूच शकत नाही. अशा रीतीने देव आणि भक्त हे दोघे वेगळे नसून एकरूपच आहेत. या विचारामधील खरा अर्थ ज्याला बरोबर कळला अशा साधकाला तो विचार मोक्षापर्यंत घेऊन जातो हे निश्चितपणे ओळखावे. स्वामीजी पुढे सांगतात, आता हे विवेचन पुढे आपण स्वतः भक्त बनावे आणि देवाचे दर्शन घ्यावे. दुसऱ्याने सांगून आपल्याला तो अनुभव कसा येणार, म्हणून आपण स्वतः भक्त बनावे, देवाचे दर्शन घ्यावे आणि मग दोघेही एकरूप कसे आहेत याचा देखील अनुभव घ्यावा. अशा प्रकारे जो दर्शन घेतो त्या भक्ताच्या अंगी भगवंताचे ऐश्वर बांटते. मी देहच आहे या भावनेने आपण राहिलो तर आपल्याला देहाची दुःखे सोसावी लागतात आणि जर आपण देहबुद्धी सोडून देहातीत झालो तर आपल्याला परब्रह्माचा लाभ होतो. यावर एक श्रोता विचारतो की देहातीत कसे व्हायचे ते कृपया आपण सांगावे. परब्रह्माचा लाभ कसा करून घ्यायचा आणि ऐश्वर्याची लक्षणे कोणती?
आत्ता आपण म्हटले, तो श्रोता सांगतो की भगवंताचं ऐश्वर आपल्या अंगी बाणावं. मग ते भगवंताचं ऐश्वर कोणतं आहे, त्याची लक्षणे कोणती आहेत, ते सुद्धा आपण आम्हाला सांगावे. तेव्हा वक्त्याने उत्तर दिले की परब्रह्म देहातीत म्हणजे देहाच्या पलीकडे आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवावी. तू स्वतः विदेही झालास म्हणजे देहातीत झालास, म्हणजे तुला देहबुद्धी किंवा देहाची आसक्ती मुळीच राहणार नाही. विधेयी व्हायचं म्हणजे काय करायचं? आपली जी देहाबद्दल आसक्ती आहे, देहबुद्धी आहे, ती कायमस्वरूपी नष्ट करायची, म्हणजे विधेयी व्हायचं. देहातीत असणारी आत्मबुद्धी, देहाच्या पलीकडे असणारी जी आत्मबुद्धी आहे ती ज्याला प्राप्त झाली तो विधेयी बनतो. वेदसुद्धा त्याची स्तुती करतात. मी देह आहे ही भावना सोडली की विधेयीपणाचे ऐश्वर प्राप्त होते. मी देहच आहे ही भावना आहे तोपर्यंत अधोगती काही चुकत नाही. स्वामीजी सांगतात, यासाठी सत्पुरुषांचे सांगणे खोटे मानू नये. संतांचे सांगणे खोटे मानले तर दोष लागतो, पाप लागते. दोष म्हणजे काय? पाप लागते. तत्त्वम असी, वेदाचं वाक्य आहे. तत्त्वम असी, ते तू आहेस. तत् म्हणजे ते, त्वम म्हणजे तू, असी म्हणजे आहेस, म्हणजे खरा मी स्वानंदघन आत्मा आहे असे संत सांगतात. माया नाहीशी झाल्यावर मग स्वानंदाचा अनुभव घेऊ ही कल्पना वेडेपणाची आहे. मायेच्या मध्ये राहून, मायेच्या पसाऱ्यात राहून देहातीत आत्मा विधेयावस्था भोगण्यातच खरी मजा आहे. मायेचं बंधन जाईल मग आम्ही तो अनुभव घेऊ हे चुकीचं आहे. म्हणून समर्थ काय म्हणतात, मायेच्या पसाऱ्यात राहून देहातीत अवस्था म्हणजे विधेयावस्था भोगण्यामध्ये खरी मजा आहे. हे ऐकल्यानंतर श्रोता जो होता चाणाक्ष होता, हुशार होता. त्याने विचारलं की संतांचे सांगणे काय आहे ते सांगावे. या बाबतीमध्ये संतांचे सांगणे काय ते आम्हाला सांगावे. हे स्वामी, आम्ही कशावर खरा विश्वास ठेवावा? म्हणून संत सांगतात ते खरं आहे आपण असं म्हणता, पण संतांचं सांगणं काय आहे ते तरी आम्हाला सांगा, म्हणजे आमचा विश्वास बसेल. त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला उद्याच्या भागात मिळेल. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.